नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. टेंबी नाक्यावरील नवरात्रोत्सवात भाविकांची गर्दी, महापालिकेच्या वतीनं स्वच्छता अभियान रॅलीचं आयोजन आणि ठाण्यातील बेकायदा इमारती पाडण्याचे न्यायालयाचे आदेश. धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी सुरू केलेल्या ठाण्यातील टेंबी नाका येथील नवरात्रोत्सवाची महती ठाणे किंवा महाराष्ट्रापुरतीच मर्यादित राहिली नसून ती देश-विदेशात पोहोचली आहे. लाखो भक्त श्रद्धाळू इथे दरवर्षी येऊन देवीचं दर्शन घेऊन धन्य होतात. श्री जय अंबे मा सार्वजनिक धर्मादाय विश्वस्त संस्था आयोजित उत्सवाचं यंदाचं अठ्ठेचाळीसावं वर्ष आहे. यंदा दुर्गेश्वरी नवरात्रोत्सवातील देखाव्याचं खास आकर्षण म्हणजे तामिळनाडू येथील बृहदेश्वर मंदिर आणि चार धामचा देखावा, अर्थात उत्तर भारत आणि दक्षिण भारत यांचा समन्वय साधणारा भव्य असा देखावा आहे. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली ठाण्यातील टेंबीनाका इथे धर्मवीर आनंद दिघे यांच्या मार्गदर्शनाखाली नवरात्र उत्सवाला प्रारंभ झाला आणि ठाणे शहराच्या इतिहासातील नव्या अध्यायास प्रारंभ झाला. राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील नामवंत व्यक्ती, विविध स्तरातील हितचिंतकांनी एकत्र येऊन या उत्सवाची मुहूर्तमेढ रोवली. सामाजिक एकोपा वृद्धिंगत व्हावा या निमित्तानं भावी तरुण पिढीवर संस्कार होऊन त्यांच्या विचारांना दिशा मिळावी, त्यांचं प्रबोधन व्हावं हा उदात्त हेतू डोळ्यासमोर ठेवून धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी या नवरात्र उत्सवाचा प्रारंभ केला. उत्सवाचा हाच वारसा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे पुढे नेत आहेत. बावीस सप्टेंबर रोजी देवीची कळवा मार्केट इथून वाजत गाजत विधिवत पूजा करून आगमन मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर संध्याकाळी देवीच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात मिरवणुकीत महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, खासदार नरेश म्हस्के, शिवसेना शहर प्रमुख हेमंत पवार, माजी नगरसेवक सुधीर कोकाटे, विभाग प्रमुख कमलेश चव्हाण यांच्यासह अनेक कार्यकर्ते आणि इतर पदाधिकारी, माजी नगरसेवक, माजी नगरसेविका, सर्वपक्षीय नेते, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तर मंगळवारी तेवीस सप्टेंबर रोजी देवी देवीची ओटी भरण्यासाठी महिलांनी एकच गर्दी केली होती. लांबून लांबून भाविक भक्त देवीच्या दर्शनाला आले होते आणि एकच गर्दी झाली. यावेळेला विविध भजनं, कीर्तनं सादर करण्यात आली. यावेळेला संपूर्ण वातावरण भक्तिमय झालं होतं. ठाणे पोस्ट ऑफिस आणि ठाणे महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमानं ठाण्यात प्लास्टिक बंदी आणि स्वच्छता अभियान रॅलीचं आयोजन करण्यात आलं. या रॅलीत नागरिकांना प्लास्टिकचा वापर टाळण्याचा आणि पर्यावरण स्वच्छ ठेवण्याचा संदेश देण्यात आला. मासुंदा तलावाजवळील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून रॅलीची सुरुवात झाली. या रॅलीत शेकडो पोस्टमन, सफाई कामगार तसंच अधिकारी कर्मचारी सहभागी झाले होते. स्वच्छ भारत अभियानाचा एक भाग म्हणून हा उपक्रम राबवण्यात आला असून यातून एकल उपयोगी प्लास्टिकवर बंदी, प्लास्टिक कचरा व्यवस्थापन आणि प्लास्टिक मुक्त भारत घडवण्याचा संदेश देण्यात आला. रॅली दरम्यान नुक्कड नाटकाच्या माध्यमातून प्लास्टिकचा धोका किती गंभीर आहे याचं प्रबोधन करण्यात आलं. नागरिकांना कपड्यांच्या पिशव्यांचा वापर करण्याचं आवाहन करण्यात आलं. तसंच रस्त्यावर कचरा टाकू नये अशी शपथही घेण्यात आली.
सांगा नेमकं आज हे कुठला उपक्रम राबवण्यात आला?
नमस्कार, अ, मी doctor Abhijit Diliprao Ichke, director postal services, Navi Mumbai region. आज अ, भारतीय डाक विभाग अ, ठाणे डिव्हिजन आणि अ, ठाणे महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने आज स्वच्छोत्सव हा जो भारतीय सरकारचा स्वच्छता अ, पंधरवड्याच्या निमित्ताने जो कार्यक्रम चाललेला आहे, त्याचाच एक भाग म्हणून नवरात्रोत्सवाच्या मुहूर्तावरती एक नो प्लास्टिक कॅम्पेन हे अ, ठाणे डाक विभागाने आयोजित केलेलं आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून आजच्या या कार्यक्रमामध्ये अ, त्याच्यामध्ये स्ट्रीट प्ले असेल, रॅली असेल किंवा अगदी मार्केटमध्ये जे वेंडर्स आहेत त्यांच्याशी इंटरॅक्शन करून त्यांना अ, प्लास्टिकचा वापरापासून अ, कसं रोखायचं या संदर्भाचं मार्गदर्शन, अशा वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज आपण प्लॅन केलेल्या आहेत. आणि या सगळ्याचा हेतू शेवटी हा आहे की सामान्य लोकांमध्ये याच्यामध्ये जनजागृती होण्याची गरज आहे. महापालिका आणि अ, इतर प्रशासन हे त्यांचं रेग्युलेशनच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने त्यांचं शंभर टक्के काम करत आहे, परंतु लोकांनीही याच्यामध्ये कुठेतरी ॲक्टिव्हली पार्टिसिपेट करून कमीत कमी अ, प्लास्टिकचा वापर करण्याची गरज आहे. यासाठी हा डाक विभागाचा एक छोटासा प्रयत्न आहे.
कोणतीही परवानगी न घेता नगरसेवकाच्या आदेशानं उभारण्यात आलेल्या ठाण्यातील तीन बेकायदा इमारती पाडण्याचे आदेश उच्च न्यायालयानं ठाणे महापालिकेला दिलेत. त्या संदर्भात एका आठवड्यात रहिवाशांना नोटीस बजावण्याचे आदेश न्यायालयानं पालिकेला दिले. बेकायदा बांधकामांवर कारवाई करण्यास विलंब केल्याबद्दल न्यायमूर्ती गिरीश कुलकर्णी आणि न्यायमूर्ती आरती साठे यांच्या खंडपीठानं पालिकेच्या कारभाराबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. कारवाई करण्याचा प्रयत्न केला होता, मात्र ज्यावेळेला कारवाई करण्यासाठी जातो त्यावेळेला तेथील रहिवासी घेराव घालतात, निषेध करतात, अशी माहिती ठाणे महापालिकेनं न्यायालयाला दिली. पालिकेचा कारवाई करण्याचा हेतू तर आधी पाणी आणि वीज खंडित करायला हवं, असं न्यायालयानं म्हटलंय. पालिकेतर्फे ज्येष्ठ वकील राम आपटे यांनी न्यायालयाला सांगितलं, कारवाई करण्यापूर्वी पंधरा दिवस आधी नोटीस द्यावी लागेल. पालिकेची ही भूमिका योग्य ठरवीत न्यायालयानं एक आठवड्यात सर्व रहिवाशांना नोटीस बजावण्याचे निर्देश दिलेत. पंधरा दिवसात वीज आणि पाणीपुरवठा खंडित करण्यात येईल आणि त्यापुढील पंधरा दिवसात इमारतीचं पाडकाम करण्यात येईल, असं नोटीसमध्ये नमूद करण्यात आले, असंही उच्च न्यायालयानं न्यायालयानं म्हटलंय. माजिवडा इथे असलेली साई दर्शन कॉम्प्लेक्स या इमारतीच्या तीन विंग बेकायदा असल्याचा दावा याचिकाकर्ते नीरज कबाड यांनी केलाय. ए विंगचा तळमजला अधिक सात मजले आहेत, तर बी आणि सी विंगचा तळमजला अधिक पाच मजले आहेत. अशा प्रकारची पहिलीच याचिका नाही. या यादी याधी शिळफाटा येथील सतरा अनधिकृत इमारती पालिकेच्या परवानगीशिवाय उभारल्या आहेत, अशी टिप्पणी न्यायालयानं केली. पोलीस संरक्षण देऊनही बेकायदेशीर बांधकामांवर कारवाई केली नाही, याचाच अर्थ बांधकाम पाडण्याचा प्रयत्न करण्यात आला नाही, असं निरीक्षण न्यायालयानं नोंदवलं. सरकारी जमिनीचं संरक्षण हे जिल्हाधिकाऱ्यांचं कर्तव्य आहे आणि बेकायदेशीर बांधकामांवर कारवाई करणं हे पालिका आयुक्तांचं कर्तव्य आहे, अशा शब्दात उच्च न्यायालयानं जिल्हाधिकारी आणि आयुक्तांना सुनावलंय.
कळवा मुंब्रा भागातील नागरिकांना गेल्या अनेक दिवसांपासून पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. अनेकदा तक्रारी करूनही पाण्याची समस्या सोडवण्यात येत नसल्यानं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी थेट ठाणे महापालिकेवर धडक दिली. यावेळेला त्यांच्यासोबत विरोधी पक्षनेते शानू पठाण, कळवा मुंब्रा परिसरातील अनेक महिला उपस्थित होत्या. गणेशोत्सवात पाण्याची टंचाई होती, आता नवरात्रोत्सवातही पाणी टंचाई आहे. आता तुम्ही तुम्हाला दसऱ्यापर्यंत मुदत देतो. जर नवरात्रीच्या आत जर पाण्याचा प्रश्न सुटला नाही तर आयुक्तांना त्यांच्या दालनातच कोंडून ठेवू, असा इशारा यावेळेला आव्हाड यांनी दिला. कळवा आणि मुंब्रा येथील विविध भागात गेल्या अनेक दिवसांपासून पाण्याचं प्रचंड दुर्भिक्ष जाणवत आहे. पाणीपुरवठा करताना ठाणे महापालिकेकडून सापत्न वागणूक दिली जात असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांकडून केला जातोय. या संदर्भात तक्रार केल्यानंतरही कार्यवाही होत नसल्यानं आव्हाड, शानू पठाण यांच्यासह तेथील महिलांनी ठाणे पालिकेत धडक दिली. डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी या महिलांसह पाणी खात्याचे अभियंता विनोद पवार यांच्या दालनात ठाण मांडून पाणीपुरवठा सुरळीत करण्याची मागणी केली. डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी कळवा मुंब्रा परिसरातील पाणी टंचाईमागे राजकीय कारण आहे. ठाणे शहरात सर्वत्र पाणी उपलब्ध असताना कळवा मुंब्र्यात पाण्याची टंचाई का? मुंब्र्याच्या अलमास कॉलनीतील संप पंप केंद्राचा पंप सहा दिवस बंद आहे. अवघे पाच हजार रुपये खर्च असताना तो देखील पालिका करत नाही. कल्याण फाटा इथे वॉल्व उघडून पाणी डायव्हर्ट केलं जात असल्यानं मुंब्र्याला पाणी पुरवलं जात नाही. कळवा मुंब्रा भागातील गोरगरीब जनतेला तहानेनं मारण्याचा विचार आहे का? कळवा मुंब्र्यातील ही पाणी टंचाई आता सहन करण्याच्या पलीकडे गेली आहे. असं असताना सत्ताधारीच मोर्चे काढतायत. पाणी देण्याची जबाबदारी शासनाची आहे. सरकारनं पाण्याचा पुरवठा वाढवण्याचं सोडून मोर्चे कसले काढताय, असा सवाल केलाय. मेट्रोसाठी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री ठाण्यात येतात. निवडणुकीसाठी पूर्णत्वास न आलेल्या मेट्रोची ट्रायल रन घेतली जाते, मात्र पाण्यासारखी मूलभूत गरज भागवली जात नाही. घोडबंदर रोडला पाणी नाही, कळवा मुंब्र्यात पाणी नाही, मात्र नौपाड्यात प्रचंड पाणी पुरवठा होतोय. मग इतर भागांनी काय पाप केलंय का? दलित शोषित वर्गाला जाणीवपूर्वक पाणी दिलं जात नाही असा आरोप करून ठाण्यासाठी मी स्वतः धरण आणलं होतं, पण इथल्या सत्ताधाऱ्यांच्या हव्यासामुळे ते धरण हातचं गेलंय. आता नवरात्रीच्या आत जर पाण्याचा प्रश्न सुटला नाही तर आयुक्तांना त्यांच्या दालनातच बंद करून ठेवू, असा इशारा डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी दिला.
ठिकाणी अधिकाऱ्यांना भेटायला आलो होतो मी. गेले कित्येक दिवस कळवा मुंब्र्यामध्ये पाणी नाही आहे. आम्ही वारंवार महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना शांतपणाने समजून सांगतो, पाण्याचा प्रश्न मिटवा, पाण्याचा प्रश्न मिटवा. आणि माझ्या अंदाजाने मुद्दामून केलं जातं, याच्यात काहीतरी राजकीय खेळ आहेत. आज एका सत्ताधारी पक्षाच्या पक्षाने मोर्चा काढला, मुख्यमंत्र्यांचा पक्ष, आणि मुख्यमंत्र्यांचा पक्ष आंदोलन करतोय. शासन कोणाचं आहे, प्रशासक कोणाचा आहे? शासनाने आणलाय ना. मुख्यमंत्र्यांनी बैठक लावावी हे मोर्चे काढून, हे नाटकं करून शासन काम करत नाहीये आणि इथला प्रशासकही काम करत नाहीये, अधिकारीही काम करत नाही. त्यांना विचारण्याच्या ऐवजी लोकांसमोर जेवायला पाणी नाही, संडासाला पाणी नाही, धुवायला पाणी नाही. अरे पाणी द्यायची जबाबदारी शासनाची आहे ना. आम्ही आज दहा एम एल डी ची फाईल तयार करून किती महिने झाले? माजी उपमुख्यमंत्री ठाण्यातले तयार नसलेल्या मेट्रोसाठी दोघही आले. ती काय मेट्रो काय हवेतनं जाणार होती का खड्ड्यात पडणार होती? दोन हजार सत्तावीस अठ्ठावीस पर्यंत मेट्रो सुरूच होत नाही. म्हणजे निवडणुकीसाठी किती नाटकं करायची आहेत तुम्हाला? आपण ज्या मूलभूत गरजा आहेत, वॉटर, गटर आणि मीटर, त्याच्याकडे लक्ष दे ना महानगरपालिकेने. आणि का पहिल्यांदा येतोय का आम्ही ठाणे महानगरपालिकेत? दर पंधरा दिवसांनी पाण्यासाठी आम्ही कमिशनरला भेटतोय. आज आम्ही सांगून जातोय, सणासुदीचे दिवस आहेत, आम्हाला कोणाचे सण खराब करायचे नाहीयेत. जर दसऱ्याच्या आत हा प्रश्न मिटला मिटला नाही कळवा आणि मुंब्र्याचा, तर आम्हाला महानगरपालिकेचे आयुक्त श्री सौरभ राव यांच्या केबिनमध्ये जाऊन आंदोलन करावं लागेल. आमचा आक्रमक म्हणजे आमच्या आक्रमकतेची परीक्षा बघू नका, मग आम्ही कोणालाच सोडणार नाही.
साहेब, तुम्ही.
दररोजच्या तीव्र वाहतूक कोंडीत ठाणेकर नागरिक त्रस्त असतानाच ठाणे काँग्रेसनं फडणवीस सरकारवर थेट आरोप केलाय की मेट्रो प्रकल्पाचा गाजावाजा फक्त निवडणुकीसाठी केला जातोय. प्रत्यक्षात प्रकल्प अजूनही अधुरा असून नागरिकांचा त्रास कायम आहे. काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण म्हणाले की फडणवीस सरकार जनतेसाठी मेट्रो चालू करण्याची तयारी न करता फक्त प्रचारासाठी चाचणी घेते. ही खरी चाचणी नाही तर निवडणुकीसाठी राजकीय खेळ आहे. ठाणे काँग्रेसनं घेतलेल्या पत्रकार परिषदेत सांगितलं की दोन हजार बारामध्ये तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी भूमिगत मेट्रो प्रकल्पाची घोषणा केली होती, तर दोन हजार चौदामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली प्रकल्पाची प्रत्यक्ष सुरुवात झाली. मात्र आजही मेट्रो मार्गिका अपूर्ण आहे. पिलर्स उभे नाहीत, कारशेड अर्धवट असून स्टेशन आणि बोगींची कामं अधुरी आहेत. मेट्रोच्या इतर सुविधांमध्ये टॉयलेट्स, तिकीट काउंटर, कॅफेटेरिया अजूनही उपलब्ध नाहीत. काँग्रेसचे आरोप आहेत की फडणवीस सरकार फक्त गाजावाजा करतंय, प्रत्यक्ष काम पूर्ण करण्यासाठी काहीच तयारी नाही. खर्च कोट्यावधीत वाढला असून नागरिकांचा त्रास कायम आहे. त्याचबरोबर घोडबंदर रोडवरील सेवा रस्ता मध्यभागी येणार असल्यानं वाहतूक कोंडी वाढेल आणि आपत्कालीन सेवा जसं फायर ब्रिगेड, ॲम्ब्युलन्स पोहोचणं कठीण होईल. स्थानिक नागरिकांचा विरोध असूनही पालिकेनं सेवा रस्त्याचे एकत्रीकरण सुरूच ठेवलंय.
स्वर्गीय काँग्रेस नेते बाळकृष्ण पूर्णेकर यांनी सातत्यानं नागरिकांसाठी सेवा रस्त्याची मागणी केली, तरीही सरकारनं जनतेला विश्वासात न घेता काम सुरू ठेवलं. विक्रांत चव्हाण यांनी ठाणेकरांना इशारा दिलाय की जर सरकारनं सेवा रस्ता एकत्रीकरण तातडीनं थांबवलं नाही आणि मेट्रोबाबत स्पष्ट श्वेतपत्रिका जारी केली नाही तर काँग्रेस जनहित याचिका दाखल करेल आणि मोठं जनआंदोलन उभारेल. ठाणेकरांसाठी वाहतूक कोंडी कमी करण्याचं फक्त प्रचाराचं आश्वासन देणं आणि प्रत्यक्षात काम पूर्ण न करणं हे फडणवीस सरकारच्या धीम्या धोरणाचं स्पष्ट उदाहरण आहे. या पत्रकार परिषदेला ठाणे काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते राहुल पिंगळे, हिंदूराव गळवे, रवी कोळी उपस्थित होते.